सुरगाणा तालुक्यातील चिंचपाडा लाडगाव या ठिकाणी डोंगऱ्या देव उत्सवाला भक्तिमय वातावरणात प्रारंभ झालाय. या उत्सवात नाना प्रकारची आदिवासी लोकगीतं, लोकांच्या हातात असलेली घुंगरू, काठी बांबूचा खरटा, पावरी वाद्य आणि सोबत टाळ्यांचा आवाज आणि तोंडातून भूर असा आवाज आदिवासी भागातील रानात डोंगर दऱ्यांच्या कपारीत घुमतोय. आदिवासींच्या डोंगरादेव उत्सवाची जोरदार धूम या सुरगाणा तालुक्यात चालू आहे. आदिवासी आम्ही डोंगरवासी, चंद्र सूर्यापासून आदिवासी यासारखी विविध गीते पावरीच्या तालावर म्हटली जात आहे. पावरीचे सुरेल सूर व आदिवासी गीत कानावर पडले की आदिवासी बांधवांची जीवन कहाणी व समाजाचे संपूर्ण चित्र डोंगरादेव उत्सवाच्या निमित्तानं डोळ्यासमोर उभं राहतं. या उत्सवाला मोठी परंपरा आहे. हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. याच उत्सवाला भाया असंही म्हणतात. सुरगाणा तालुक्यातील चिंचपाडा, लाडगाव, वावरपाडा, दुर्गापूर, शिंदे, सराड आदी गावातील भाया उत्सव प्रसिद्ध असून या कार्यक्रम पाहण्यासाठी दूरवरून लोक या ठिकाणी येत असतात. आदिवासी बांधवांची निसर्गावर अपार श्रद्धा असल्यानं जंगलातील पशुपक्षी, वाघदेव, नागदेव, मोर, चंद्रसूर्य हेच त्यांचे दैवत असल्यानं गावाच्या वेशीवर किंवा रस्त्यावरील बारीत वाघदेवाची मूर्ती दिसून येते. काही देवांना ठराविक नावाने ओळखलं जातं. यात हिरवा, कसरमाता, लक्ष्मी, रानवा, हनुमान, शंकर भगवान आदी देवतांचा अखंड दीप लावून सलग 4 दिवस पूजा केली जाते. गावातील हनुमानांच्या मंदिराजवळ किंवा मोकळ्या जागेत 5 पावलींच्या हातून देवटांदा उभा केला जातो. या जागेवर मुळासकट उपटून आणलेले झेंडूचे रोपटं लावतात. या देवतांजवळ मोरांच्या पिसांचा गुच्छ, काकडी, नागलीचे दाणे, उडदाचे दाणे ठेवून दिवा ठेवला जातो. कार्यक्रमाच्या ठरवलेल्या मुदतीप्रमाणे 4, 5, 6 किंवा 12 दिवस या थुंबाजवळ माऊल्या फेर करून नाचतात. या उत्सवादरम्यान टापराला उपवास करून नियम पाळावे लागतात. या माऊलीच्या सकाळी अनवाणी फिरून शेजारील गावांमध्ये जातात. गाणे म्हणून फेर धरून पावरीवर नृत्य करतात. घरोघरी जाऊन धान्य जमा करतात. उत्सवाची समाप्ती करण्यासाठी सर्व माऊल्या या उत्साही नागरिक गावाजवळील डोंगरावर गड जिंकण्यासाठी जातात. त्या ठिकाणी डोंगराची म्हणजेच डोंगऱ्या देवाची विधिवत पूजा केली जाते आणि रात्रीच्या वेळी डोंगरावर कार्यक्रम घेतला जातो. अनेक गावांमध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने या उत्सवाची सांगता होते. त्यानंतर महाप्रसादाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी होतो. या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला गाव भंडारा असं देखील संबोधलं जातं. यामुळे आदिवासींची परंपरा या अनेक ठिकाणच्या भागात आपल्याला पाहायला मिळते आणि सुरगाणा तालुक्यात देखील या उत्सवाला भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात देखील झाली आहे. जागर जनस्थानसाठी नितीन चौधरी, सुरगाणा.